हॅलो, नमस्ते. Shubhechha Rani किचनमध्ये मी शुभेच्छा तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आजची मी छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ओल्या नारळापासून बनवलेले खरवस आहे. आपण दुधापासून पण खरवस बनवतो, कच्च्या दुधापासून नारळाच्या वड्या पण बनवतो. आज मस्तपैकी ओल्या नारळाच्या दुधापासून मी मस्तपैकी खरवस बनवणार आहे. एकदम कमी साहित्यांमध्ये ही बनते आणि खूप छान रेसिपी आहे. तुम्ही एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा आणि बघू शकता तुम्ही मस्तपैकी एकदम मऊसूद अशी आपली वडी किंवा नारळाची खरवस तयार होते आणि सगळ्यांना खूप आवडते पण आणि आवडीने पण खाऊ शकतील अशी मस्तपैकी रेसिपी मी तयार केलेली आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी संपूर्ण बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम या ठिकाणी नारळ घेतलेला आहे, ते पूर्ण सोललेलं आहे. बघू शकता तुम्ही दोन भाग केलेले आहे. ओलं नारळ आहे ते फोडून पण घेतलेलं आहे आणि त्याच्यामधलं जे पूर्ण आहे नारळ मी काढून त्याचे मागचं जे साल आहे ते काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी त्याचे काप करून घेतलेले आहे. बघू शकता. तर सर्वप्रथम काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं. त्या भांड्यामध्ये पूर्णपणे आपल्याला ते काप टाकून घ्यायचे आहे ओल्या नारळाचे केलेले आणि मिक्सरमध्ये ते फिरून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले ते नारळाचे काप भिजतील एवढंच पाणी टाकायचं आहे. नंतर पुन्हा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बघू शकता असं या प्रकारे मस्तपैकी ते फिरून घेतलेलं आहे आणि त्याच्यामधलं जे दूध निघतं त्या दुधापासून आपल्याला खरवस बनवायचे आहे. तर या ठिकाणी मी मस्तपैकी कॉटनचं कापड उपारणं घेतलेलं आहे, खाली पण एक बाऊल घेतलेला आहे. आता आपण ते मस्तपैकी बारीक असं चाळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, फक्त प्युअर आपल्याला ते नारळाचं दूधच वापरायचं आहे. यामुळं काय होतं, मऊसूद अशी आपली नारळाची खरवस तयार होते किंवा वडी पण म्हणू शकतो आपण. खायला अतिशय सुंदर लागते. एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा. अगदी 10 मिनिटातच होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ पण या रेसिपीला लागत नाही. फक्त नारळ फोडण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागतो, पण त्याच्यानंतर आपली 10 मिनिटातच ही रेसिपी तयार होते. बघू शकता पूर्ण मी ते नारळाचं जे दूध आहे ते पूर्णपणे कापडामधून पिळून घेतलेलं आहे या पद्धतीने. आणि आपलं जे उरलेलं जे नारळाचं जे निघतं त्याची आपण चटणी करू शकतो किंवा भाजीला पण वापरू शकतो आपण. ते सुकवून पण आपण एखाद्या कालवण म्हणा किंवा भाजीला आणि चटणीमध्ये पण ते वापर त्याचा करू शकतो. बघू शकता हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. तर काय करायचं आपल्याला, <clears throat> 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याची आपल्याला अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. दूध त्याच्यामध्ये नारळाचं टाकून घ्यायचं आहे आणि ती स्लरी बनवून घ्यायची आहे या पद्धतीने. याचा वापर आपल्याला पुढं मी दाखवणारच आहे कशा पद्धतीने करायचा आहे. अशी स्लरी बनवून घ्यायची आहे आपल्याला.
तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे कमी फ्लेमवरती. आता त्याच्यामध्ये संपूर्ण नारळाचं दूध जे काढलेलं आहे ते पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर वापरू शकता. मस्तपैकी साखर आपल्याला ती मिक्स करून घ्यायची आहे आणि एक उकळी काढायची आहे आपल्याला त्या दुधाला, म्हणजे साखर पण त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स होईल. आता ज्या आपल्याला बाउलमध्ये सेट करायचं आहे त्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे पूर्णपणे. मस्तपैकी असं तूप लावून घ्यायचं आहे संपूर्ण बाजूने. या ठिकाणी नारळाच्या दुधाला पण मस्तपैकी उकळी आलेली आहे, साखर पण मस्तपैकी विरघळलेली आहे त्याच्यामध्ये. आता काय करायचं, आपण जी स्लरी बनवलेली आहे कॉर्नफ्लॉवरची ती थोडी थोडी करून त्याच्यामध्ये ॲड करायची, एकखट्टी टाकायची नाही, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाही, त्याची काळजी घ्यायची. आणि कमी फ्लेम ठेवायचा गॅसचा आणि मस्तपैकी आपल्याला ते मिश्रण त्याच्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. बघा मी या कशा पद्धतीने करते, या पद्धतीने करायचं आहे, म्हणजे त्याचं काय होतं गिठुळ्या पण होणार नाही आणि मस्तपैकी आपली रेसिपी तयार होते. बघा हळूहळू ते नारळाचं दूध आहे ते घट्ट होत चाललेलं आहे. या पद्धतीने मस्तपैकी आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. कितपत आपलं घट्ट होतं त्या पद्धतीने आपल्याला ती स्लरी वापरायची आहे. 1-1.5 मिनिटामध्येच आपलं ते मिश्रण घट्ट तयार व्हायला लागतं आणि कंटिन्यू ते हलवत राहायचं आहे. पूर्ण गिठुळ्या मोडून घ्यायच्या. चिमूटभर मी विलायची पावडर टाकलेली आहे, त्याच्यामुळे टेस्ट अतिशय सुंदर लागते मस्तपैकी. ती पण पूर्णपणे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एकदम साधी आणि छान सोपी रेसिपी आहे. एखादा मिनिट शिजवून घ्यायचं आणि ज्या बाउलला तूप लावून घेतलं होतं त्याच्यामध्ये आता ते पूर्णपणे थंड होण्यासाठी आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. पूर्णपणे ते काढून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता ते पूर्णपणे मिश्रण गरम आहे, तर आपल्याला अर्धा पाऊण तास ते थंड होण्यासाठी असंच बाहेर ठेवायचं आहे आणि अर्धा पाऊण तासानंतर आपल्याला ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट होण्यासाठी. गरम गरम फ्रीजमध्ये ठेवू नका, तर पाऊण तास 1 तास बाहेर ठेवा आणि त्याच्यानंतर 2 तास फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून द्या.
2 तास झालेले आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी सेट झालेला आहे. कडा पण कापायची गरज नाही, पूर्णपणे खालून तूप लावल्यामुळं काय होतं ते मस्तपैकी सेट झालेलं आहे. बघा या पद्धतीने मी एका प्लेटवरती ते असं काढून घ्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी आपलं नारळाची खरवस आपली तयार झालेली आहे. काही जास्त मेहनत लागत नाही, एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. आता मी दुसऱ्या एका भांड्यात काढून घेत आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसेल, बघू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे. एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. वरती मी असेच डेकोरेशनसाठी बदामाचे काप केलेले आहे आणि त्या फुलासारखे असे ठेवलेले आहे आणि 2 केशरच्या काड्या पण टाकलेल्या आहे. तशी अतिशय सुंदर आणि छान रेसिपी तयार झालेली आहे. पुढे तुम्हाला मी कट पण करून दाखवते. एकदम छान सेट झालेली आहे आणि खायला पण अतिशय सुंदर लागते. कधीतरी गोड पदार्थ म्हणून आपण हे घरच्या घरी बनवू शकतो आणि खाऊ शकतो. मस्तपैकी झालेली आहे रेसिपी. ते एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे अजून. बघू शकता मी चाकूने कट केलेली आहे. सर्व बाजूनी मस्तपैकी एकदम अशी मऊसूद झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि विलायची पावडर त्याच्यामध्ये टाकलेली होती मी आहे, त्याच्यामुळे एकदम छान चव लागते. मस्तपैकी ओल्या नारळापासून ही खरवस बनवलेली आहे. एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.